नमस्कार, बिंग मालवणी न्यूज मध्ये तुमचा स्वागत असा. तुम्ही बघतास बातम्यो गावाकडच्यो. गोदेची सासू गावसून बेपत्ता. गोदेक आनंद अश्रू अनावर. गोदेच्या सासऱ्याक हर्षवायूचो झटको. गावच्या सरपंचान पेढ वाटून व्यक्त केला दुःख. वामनो गुरव गंभीर जखमी. कल रातच्याक शेकोटीत पडून वामण्याचं दोन्ही कुलं भाजलं. वामण्यावर आयसीयूत उपचार सुरू. गावात कोण कुत्रा विचारित नाही म्हणान माजी आमदार हरी नायकाचो राजकारणातून संन्यास घेवचो निर्णय. आत्या रस्त्यावर भाजी विकणार. गावच्या पोलीस पाटलांच्या मानधनात 1.25 रुपयाची घसघशीत वाढ. राज्याच्या तिजोरीवर अतिरिक्त भार. पगारवाढीमुळे पोलीस पाटलांचो जल्लोष. टोळवण्याच्या बेबीक भूतानी झपाटलानी. कल रातच्याक अंगावरना काढलेल्या लिंबांचो रस करून पियाला. लिंबा परत देईसर भूता घरातच राहणार. गावच्या नदीक मोठो पूर. पुरात बाबल्याची बायको वावली. बायकोक परत आणून देणाऱ्याक रोख रक्कम 1 लाख देऊची बाबल्याची घोषणा. गावातलो सगळ्यात वयस्कर म्हातारो अप्पा ढवण कल गचाकलो. 100वो वाढदिवस साजरो करताना वेपर घशात अडकून मृत्यू. इसवलकराच्या पिंक्याक नासाकडना बोलावना. हवेवर चालणारा इंजिन बनवल्याचो दावो. अमेरिकेक जावसाटना गावात नवीन एअरपोर्ट बांधूची सरपंचाची घोषणा. वैभववाडीत तरळा एसटीक अपघात. एसटी केळ्याच्या सालीवरना घसरल्याची प्राथमिक माहिती. एसटी चालक वाहक सुखरूप. आजी बाळाचो क्राईम पेट्रोल बघून चोरी करूचो डाव फसलो. पोलिसांनी कुलं सुजवलानी परत क्राईम पेट्रोल बघणार नाही असा हमीपत्र देऊन पोलीस स्टेशनामधना सुटका. याचबरोबर आजच्यो ठळक बातम्यो संपल्यो. नमस्कार.